Audio Jungle.
आपण बघत आहात जनता न्यूज महाराष्ट्र, सर्वसामान्यांचा आवाज.
Audio Jungle.
सध्याला राजकारणी म्हटले की स्वार्थी प्रतिमा सर्वसामान्याच्या पुढे उभी राहते, परंतु या राजकारण क्षेत्रातही काही अपवाद असतात जे आपल्या राजकीय पॉवरचा वापर सर्वसामान्य जनतेच्या विकासासाठी करीत असतात. असेच एक अष्टपैलू अवलिया व्यक्तिमत्व सावंगी म्हाळसा सर्कलमधील जनतेला लाभले आहे. ते म्हणजे जिंतूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक श्री प्रमोद भाऊ चव्हाण. प्रमोद भाऊ चव्हाण यांनी गेल्या वीस वर्षाच्या राजकीय कारकिर्दीमध्ये सावंगी म्हाळसा ग्रामपंचायतवर आपली कमांड बसवलेली आहे. पंचायत समिती, जिल्हा परिषद या निवडणुकांमध्ये योग्य व्यक्तींना निवडून देऊन त्या माध्यमातून देखील अनेक विकास कामे केलेली आहेत. मुलांच्या शिक्षणासाठी शाळेच्या इमारती, गावाला फिल्टर पाणी असे एक ना अनेक विकास कामाचे बोलके उदाहरणे आपल्याला या ठिकाणी बघावयास मिळतात. प्रमोद भाऊ चव्हाण यांच्या प्रयत्नामुळे पंधराव्या वित्त आयोगातून जिल्हा परिषद सावंगी म्हाळसा, जिल्हा परिषद येलदरी कॅम्प, जिल्हा परिषद हिवरखेडा या शाळांना भौतिक सुविधा वाढविण्यासाठी लोखंडी कपाट, लोखंडी टेबल, ब्लूटूथ साऊंड सर्व्हिस, खुर्च्या, कार्पेट मॅट, सतरंजी, संगणक संच, L C D T V, green board, लोखंडी लॉकर कपाट, ग्रंथालय कपाट इत्यादी साहित्याचे वाटप श्री प्रमोद भाऊ चव्हाण यांच्या हस्ते संबंधित शाळांना वाटप करण्यात आले. त्याचबरोबर एकूण सहा अंगणवाडीसाठी भांड्याच्या किटचेही वाटप यावेळी करण्यात आले. शिक्षकवृंद व शाळा व्यवस्थापन समितीच्या वतीने श्री प्रमोद भाऊ चव्हाण यांचे आभार मानण्यात येत आहेत. कुठलेही विकास कामे करण्यात धन्यता मानणारे एक अवलिया व्यक्तिमत्व असलेले श्री प्रमोद भाऊ चव्हाण हे राजकारण वजा समाजकारणाला नेहमीच महत्त्व देत असल्यामुळे जनतेच्या मनामध्ये ते घर करून आहेत. या शाळांच्या साहित्य वाटपाप्रसंगी सावंगी म्हाळसाचे आधारस्तंभ म्हणून ओळखले जाणारे श्री प्रमोद भाऊ चव्हाण, श्री संदीप भाऊ चव्हाण, श्री दीपक भाऊ चव्हाण, सावंगी म्हाळसा शाळेचे माजी मुख्याध्यापक श्री प्रकाश चव्हाण, प्रभारी मुख्याध्यापक श्री वसंत इंगोले, येलदरी जिल्हा परिषदचे मुख्याध्यापक राठोड सर, मुख्याध्यापक श्री सूर्यवंशी सर, मुख्याध्यापक श्री चिबडे सर, त्याचबरोबर सर्व शिक्षकवृंद व व्यवस्थापन समितीचे सर्व पदाधिकारी या प्रसंगी उपस्थित होते. जनता न्यूज महाराष्ट्रासाठी विशेष प्रतिनिधी, जिंतूर.
Audio Jungle.